नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंगोली हा महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर विभागातील म्हणजेच मराठवाडा विभागातील एक छोटा जिल्हा आहे, जो क्षेत्रफळाच्या दृष्टीने इतर जिल्ह्यांच्या मानाने थोडा लहान आहे. या जिल्ह्याच्या उत्तरेला वाशिम, पूर्वेला यवतमाळ, दक्षिणेला नांदेड व पश्चिमेला परभणी या जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण 5 तालुके आहेत. सेनगाव, हिंगोली, कळमनुरी, औंढा, वसमत हे पाचही तालुके क्षेत्रफळाच्या दृष्टीने जवळपास सारख्याच आकाराचे आहेत. हिंगोली जिल्हा मुख्यालयाला सेनगाव, कळमनुरी व औंढा हे 3 तालुके लागून आहेत, तर वसमत हा तालुका थोडा लांब आहे. हिंगोली जिल्हा मुख्यालयापासून हिंगोली तालुका सोडून इतर तालुक्यांचे अंतर पुढीलप्रमाणे आहे. हिंगोली ते सेनगाव 33 किलोमीटर, हिंगोली ते औंढा नागनाथ 24 किलोमीटर, हिंगोली ते कळमनुरी 19 किलोमीटर व हिंगोली ते वसमत हे अंतर 59 किलोमीटरचे आहे. हिंगोलीमधील सेनगाव हा तालुका आपली उत्तर सीमा वाशिममधील रिसोडसोबत, दक्षिण सीमा परभणीमधील जिंतूरसोबत, पश्चिम सीमा बुलढाणामधील लोणार व जालन्याच्या मंठा तालुक्याशी शेअर करतो. सेनगावमध्ये तुम्हाला राहण्याची व शिक्षणाची सोय आहे. तसेच वाशिम सीमेलगत असणारे गाव जर घेतले तर रिसोड या वाशिममधील तालुक्यावरूनही तुम्ही ये जा करू शकता. तसेच बन या अतिपश्चिमेकडील गावाकडील गाव जर मिळाले तर बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथून ये जा होऊ शकते. सेनगाव तालुका मुख्यालयापासून अतिपश्चिमेचे शेवटचे गाव बन जे 48 किलोमीटर आहे, तर पूर्वेकडे असणारे शेवटचे गाव सवना हे गाव 30 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच सेनगाव तालुका मुख्यालयापासून कोणतेही गाव हे साधारणतः 40 ते 45 किलोमीटरच्या आसपास आहे. मात्र असे जरी असले तरी बाजूच्या तालुक्यातील मोठे गाव किंवा बाजूचे तालुका मुख्यालय येथून ये जा करू शकतो. सेनगावमध्ये साखरा, पारकनेरगाव, पुसेगाव, गोरेगाव यासारखी मोठी गावे आहेत. हिंगोली हा तालुका जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने थोडा लहान आहे. तालुका किंवा हिंगोली जिल्हा मुख्यालयापासून उत्तरेकडे असणारे शेवटचे गाव चिचपुरी हे 35 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच हिंगोली तालुक्याची सीमा ही फार तर 40 किलोमीटरपर्यंत पसरलेली आहे. हिंगोली जिल्हा मुख्यालय असल्याकारणाने इथे तुम्हाला सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत. हिंगोलीमध्ये खंडाळा, सिरसम, कानेरगाव, डिग्रस, खंडाळा, बसंबा यासारखी मोठी गावे आहेत. हिंगोलीमधील कोणतेही गाव मिळाले तरी जिल्हा मुख्यालय किंवा बाजूचे तालुका मुख्यालय किंवा जवळचं एखादं मोठं गाव येथून ये जा होऊ शकते.
हिंगोलीमधील कळमनुरी हा तालुका उत्तर दक्षिण असा पसरलेला आहे. कळमनुरी तालुका मुख्यालयापासून अतिदक्षिणेला असणारे शेवटचे गाव हिवरातर्फे जवळा हे 45 किलोमीटर आहे. म्हणजेच तालुका मुख्यालयापासून कोणतेही गाव हे 40 ते 45 किलोमीटरच्या आतमध्ये आहे. कळमनुरी तालुका आपली दक्षिण सीमा नांदेडमधील अर्धापूर तालुक्यासोबत शेअर करतो, तर पूर्व सीमा नांदेडमधील हदगावसोबत शेअर करतो. पश्चिम सीमा हिंगोली, औंढा नागनाथ व वसमत या तालुक्यांना लागून आहे. त्यामुळे कोणतेही गाव घेतले तर जवळचे तालुका मुख्यालय किंवा एखादे मोठे गाव येथून ये जा होऊ शकते. कळमनुरीमध्ये आखाडा बालापूर, वारंगा यासारखी काही मोठी गावे आहेत. हिंगोली तालुक्याच्या उत्तरेला वाशिम तर पूर्वेला यवतमाळमधील पुसद तालुका आहे. दक्षिणेला औंढा नागनाथ तालुका आहे, तर पश्चिमेला सेनगाव हा तालुका आहे. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी 8वे ज्योतिर्लिंगासाठी प्रसिद्ध आहे. औंढा नागनाथ तालुका मुख्यालयापासून अतिउत्तरेला असणारे शेवटचे गाव नागझरी हे 29 ते 30 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. म्हणजेच औंढा नागनाथ तालुका मुख्यालयापासून कुठलेही गाव हे फार तर 30 ते 35 किलोमीटरच्या रेंजमध्ये येते. तालुका मुख्यालय तालुक्याच्या केंद्रस्थानी असल्यामुळे तालुका मुख्यालयावरून तुम्ही ये जा करू शकता. औंढा नागनाथ या तालुक्यामध्ये गोळेगाव, शिराड शहापूर, पिंपळदरी तर्फे नांदपूर यासारखी काही मोठी गावे आहेत. औंढा नागनाथ तालुक्याच्या पूर्वेला कळमनुरी तालुका व दक्षिणेला वसमत तर पश्चिमेला परभणी जिल्ह्यामधील जिंतूर तालुका व वायव्येला सेनगाव तालुका लागून आहे. वसमत हा हिंगोलीतील अतिदक्षिणेला असणारा शेवटचा तालुका आहे, ज्याची सीमा नांदेड, परभणी या जिल्ह्यांना लागून आहे. वसमत तालुका मुख्यालयापासून ईशान्य उत्तरेला असणारे शेवटचे गाव पांगरा शिंदे हे 30 ते 32 किलोमीटर अंतरावर आहे, तर पश्चिमेला असणारे शेवटचे गाव 34 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच वसमत तालुका मुख्यालयापासून कोणतेही गाव हे 35 ते 40 किलोमीटरवर वसलेले आहे. वसमतमध्ये कुरुंदा, हयातनगर, चोंडीतर्फे सेंदूरसेना, मालेगाव, पांगरा शिंदे, शिर्डी यासारखी काही मोठी गावे आहेत. तालुक्यातील कोणत्याही गावातून तुम्ही तालुका मुख्यालय किंवा बाजूचा लागून असलेला तालुका मुख्यालयावरून किंवा जवळच्या एखाद्या मोठ्या गावावरून ये जा करू शकता. हिंगोली जिल्ह्यामधून जाणारा एकमेव रेल्वे मार्ग हिंगोली जिल्ह्याला वाशिम मार्गे अकोला या रेल्वे स्टेशनवरील मेन लाईनला जोडतो, तर दक्षिणेला पूर्णा मार्गे परभणी व नांदेडला जोडतो. हिंगोलीमध्ये वसमत व हिंगोली, जे हिंगोली डेक्कन म्हणून ओळखले जाते, असे दोन मुख्य रेल्वे स्टेशन आहेत. हिंगोलीवरून पुणेसाठी अमरावती पुणे एक्सप्रेस 11406, तर हिंगोलीवरून जनशताब्दी एक्सप्रेस 12072 ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी आहे. तर हिंगोलीवरून कोल्हापूरसाठी नागपूर कोल्हापूर एक्सप्रेस 11403. हिंगोली स्टेशनवरून महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या व लांबच्या या शहरांसाठी ट्रेन उपलब्ध आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावरील गोंदियापासून ते दुसऱ्या बाजूचे शेवटचे टोक कोल्हापूरपर्यंत तुम्हाला ट्रेनने पोहोचता येते.
वाशिममधील अभियोग्यताधारक जे रिसोड, वाशिम, मंगरुळपीरमधील असतील त्यांनी सेनगाव, हिंगोली तालुक्यांची किंवा त्यांच्या तालुक्याच्या सीमेलगत असणाऱ्या गावांची निवड करावी किंवा सेनगाव, हिंगोली, औंढा नागनाथ या तालुक्यांचा पर्याय निवडावा. यवतमाळमधील जे अभियोग्यताधारक आहेत त्यांनी हिंगोली, कळमनुरी, औंढा नागनाथ या तालुक्यांचा पर्याय निवडू शकतात. नांदेडमधील अभियोग्यताधारक वसमत, कळमनुरी, औंढा नागनाथ हे तालुके घेऊ शकतात. तर परभणीमधील अभियोग्यताधारकांनी वसमत, औंढा नागनाथ, सेनगाव, हिंगोली हे तालुके ते घेऊ शकतात. तर बुलढाणा, जळगाव किंवा खानदेश भागातील जे अभियोग्यताधारक असतील त्यांनी सेनगाव, हिंगोली, औंढा नागनाथ या तालुक्यांचा पर्याय निवडावा. लांबचे जे अभियोग्यताधारक आहेत जसे की गोंदिया, कोल्हापूर, पुणे वगैरे, तर या अभियोग्यताधारकांनी ट्रेन रूटवरील तालुके निवडू शकतात जसे वसमत किंवा हिंगोली. शेवटी समुपदेशनावेळी जो तालुका किंवा जी शाळा रिक्त असणार आहे तीच आपल्याला निवडावी लागणार आहे. तसा हिंगोली हा जिल्हा काही फार मोठा नाही, त्यामुळे कोणताही तालुका मिळाला तरी तुम्ही फार जास्त लांब जाणार नाहीत. माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.